Alephata पोलिसांची धडक कारवाई, पंचेचाळीस लाखांचा चुनामिश्रित तंबाखू जप्त. आळेफाटा पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या संयुक्त कारवाईत महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला चुना मिश्रित मिरज तंबाखू तस्करी करणारा ट्रक चालकासह जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत पंचेचाळीस लाख वीस हजार आहे. पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यात आली. ट्रक क्रमांक एम एच अठरा बी झेड तेवीस पन्नास पुणे नाशिक महामार्गावरून जात असताना तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने प्रतिबंधित केलेला चुना मिश्रित मिरज तंबाखू व ट्रक असा मुद्देमाल मिळून आला आहे. अटक करण्यात आलेल्या चालकाचे नाव अल्तमश रहमतुल्ला खान, वय वर्ष अडतीस, राहणार आग्रा रोड, तालुका जिल्हा धुळे असे आहे. त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार असलेल्या इतर आरोपींचा शोध सुरू आहे. सदरची कारवाई ही संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, धनंजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण, पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, आळेफाटा पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, अक्षय नवले, सचिन कोबल, गणेश जगताप, ओमकार खुणे, पोलीस मित्र मंगेश कदम यांनी केली आहे.